पूरग्रस्त मुक्या जनावरांच्या मदतीला धावले सलगरचे सरपंच. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील मुक्या जनावरांना खाण्यासाठी चारा मिळत नसल्याने सध्या या भागातील जनावरांचे खूप हाल होत आहेत. मुक्या जनावरांचे होत असलेले हाल लक्षात घेऊन मिरज तालुक्यातील सलगरे गावचे महाराष्ट्र राज्य आदर्श पुरस्कार प्राप्त सरपंच तानाजीराव अप्पा पाटील यांनी स्वतः आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपल्या शेतातील ऊस तोडून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील जनावरांसाठी चारा पाठवला आहे. मिरज पूर्व भागातले कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सलगरे गावचे सरपंच तानाजीराव अप्पा पाटील यांनी स्वतःच्या शेतातील उभा ऊस मुक्या जनावरांसाठी चारा म्हणून पाठवल्याने सरपंच पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
विविध ठिकाणी उद्भवलेल्या पूर परिस्थितीच्या अनुषंगानं या मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुरेश भाऊ यांनी सूचना केली की बाबा, आपल्याला ह्या पूर परिस्थितीमध्ये कुठंतरी चांगल्या पद्धतीची मदत करायची आहे आणि त्यामुळं आम्ही सलगर गावामध्ये आव्हान केलं की जीवनावश्यक वस्तू त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये आणून द्याव्यात. त्याचबरोबर चाऱ्याच्या अनुषंगानं सलगर गावामध्ये आमच्या स्वतःच्या शेतामध्ये हा जो काही ऊस आहे तो ऊस जवळजवळ 3 आयसर भरून त्या ठिकाणी जिथं चाऱ्याची गरज आहे त्या ठिकाणी उद्याच्याला आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंचं साहित्य आणि त्याचबरोबर हा 3 आयसर चारा त्या ठिकाणी पोच करण्याच्या दृष्टीनं हे आमच्या आता सध्याच्याला गावामधील सर्व युवा वर्ग ग्रामस्थ स्वखुशीनं त्या ठिकाणी हा चारा तोडून टेम्पोमधून भरून न्यायचं काम चालू आहे, युद्ध पातळीवरती आहे. मला एकच पूरग्रस्तामधल्या माणसानं सांगायचं आहे की तुम्ही कुठेही धीर सोडू नका. आम्ही संपूर्ण त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी ठामपणानं उभा आहोत. त्याचबरोबर जी काही दानी दानशूर माणसं आहेत.